डॉक्टर Gauri Garje हिचे वडील पत्रकार परिषद घेतात, थेट तिकडे जाऊयात.
कारण की कुणी बाप, मी जसा एक बाप आहे पीडितेचा, तसं सगळे बाप आपले मुलीला याच्यासाठी शिकवतात का आत्महत्या करायला. ती सुशिक्षित लोक, तिला लाख रुपये पगार होता. मी बोलल्यावर विश्वास ठेवू नका, माझी चौकशी करा, मी काय काम करतोय. माझी मुलगी त्या हॉस्पिटलला होती, तिचे सहकारी तपासा, माझे तपासा, याच्यात एकही चुकीचं नाही. मला स्पॉट पंचनामा माझ्या लेकराचा मिळाला नाही. मी गेलो तिथं त्यांचा एकही नातेवाईक तिचा हजर नाही. तिने एवढ्या 6000 लोकात लग्न केलं, मग कशासाठी केलं? तर तिला न्याय मिळावा, तिला न्याय मिळावा. बाकी मुलीला असं होऊ नये माझ्यासारखं, आमच्या मुलीसारखं. तर त्यासाठी SIT, बेम मॅकी, काय नार्को, जेवढ्या टेस्ट असतील तेवढ्या करा, पण मला न्याय द्या. माझी मुलीची आत्महत्या करायला की नव्हती, करणारच नव्हती. ती प्रवृत्त जरी केली असली तर त्यांनी हत्या केली आणि याचे पुरावे आम्ही पोलिसांना दिलेत, पण तरी पण 2 आरोपी आणखीन मोकाट आहेत. त्या 2 आरोपीला ते मदत करावा. आणि शासनाला ताईंना माझी विनंती आहे की याला न्याय, आम्हाला न्याय मिळवून द्या आणि जे खरंच आरोपी आहेत त्यांना फाशी, 302 काय कलम लागतील तेवढे लावा, अशी माझी कळकळीची विनंती आहे. आणि पत्रकार बांधवांना माझी विनंती आहे की जे कोणी खोटं बोलतात, म्हणजे मी बोलतो ते माझे पुरावे तपासा. जे कोणी वकील त्यांचे असू माझे असू ते सुद्धा बोलतात, ते खरंच सत्य आहे का? तुम्ही त्यांना बोलू शकता, तुमची पावर आहे, तुम्ही शासनाला म्हणजे मांडू शकता, शासनाकडे बाजू त्यांना झुकू शकता शासनालाही. एवढे पत्रकार स्ट्रॉंग आहेत. मी 30 वर्षापासून मेडिकल फील्डमध्ये आहे. तुम्ही जेवढं कळकळीने सांगताल, रुग्णांचा असो, शेतकऱ्यांचा असो, असं पीडितांचा असो, तेवढं शासन किंवा अधिकारी ते सांगत नाहीत. तर तुम्ही ते मुद्दा उपस्थित करा की चुकीची माहिती सांगू नका. कोणची मुलगी बापाला माहीत झालं की दुसरं लग्न झालेलं आहे आणि त्या मुलीला देईल, ते मंगेश देशमुख कोण वकील आहे त्याचे त्याला तपास काढा, नंबर काढा, त्याला कॉल करा की जरी आरोपीचा वकील असला तर आरोपीने बाजूनी तरी काय बोलायचंय, तर ते त्या आरोपीचे काय आरोपीच्या बाजूने की तुम्ही माहीत असताना जेव्हा माहीत जर असेल तर कुणी एवढं 5-10 हजार लोकात लग्न, एवढा खर्च कुणी पालक करीन का? हे ते तपासून पाहूनच बोलत जा म्हणावा. आम्ही बोलतो ते आमचं पण तपासा, जे कोणी तुम्हाला मागणी करता ते, तर काही बोलू नका, ही विनंती आहे. आणि पीडिताच्या बाजूने बोलायचं असं नाही, जी सत्य आहे ते तरी बोला. आणि त्यांना काय कलम SIT, narco mapping, पुन्हा पुन्हा मी तेच सांगतोय की माझ्या मुलीला न्याय मिळावा एवढीच विनंती आहे. आणि याच्यातून पुन्हा घटना अशा घडणार नाहीत. ही काय माझी मुलगी आहे, जन्म दिलेला, पण या सगळ्या महाराष्ट्राची मुलगी आहे, देशाची मुलगी आहे. नुसतं बोलून ऐकून नाही, प्रत्येकाच्या मनात असं आपल्या मुलीवर अन्याय नाही होऊन म्हणून हे सगळ्याला बाजू सगळ्या पक्षाच्या लोकांनी मांडावं. विशेष म्हणजे जे मुख्यमंत्री साहेब, आपल्या ताई साहेब यांनी सगळ्यांनी ती बाजू लावून धरावा अशी माझी कळकळीची विनंती एक पालक म्हणून.
मी अर्ज लिहिलेला आहे, नेमका अर्ज काय लिहिला आहे, कोणाच्या संदर्भात लिहिला आहे आणि कोणाला पाठवणार आहात?
हा, ते असिस्टंट कमिशनर ACP Bhosale साहेब दोघांना पण अर्ज टाकलाय की याच्यामध्ये आम्ही त्या दिवशी गुन्हा जो नोंद केलाय 306 आहे, तर त्याचा पोस्टमार्टमचा रिपोर्ट पण त्यांना सेंड केलाय. त्यांनी त्याच्यावर काही ॲक्शन घेतली का? आणि जो काही तपास होतोय रोजची रोज पालकाचं समाधान, जे आता मुलगा पोटचा गोळा तर गेला पण काय चाललंय हे काहीच रिपोर्ट नाही आम्हाला. त्यांनी पालकाच्याच मोबाईलवर टाकावा, इकडे त्यांना बंधन असलं तर व्हिडिओ तिथं टाकावा. आतापर्यंत हे तपास आलाय ते तपास दुसरे आम्हाला येऊन सांगतात असं चाललंय, त्यामुळं दुसऱ्याला तुम्ही द्या माध्यमाला, पण आम्हाला पण माहीत पाहिजे की ऑफिशियली तुमचं इथपर्यंत तपास आलाय सर, तुमच्या ह्या शंका होत्या हे. तर ते मोकाट जे आहेत आरोपी जे मारणाऱ्याला मदत केली, कारण एक माणूस एका व्यक्तीला मारू शकत नाही किंवा जरी मेलेला असलं तर घेऊन शिफ्ट करू शकत नाही. ते एवढ्या माळ्याहून कसा गेला त्यांचा तपासा, तो त्या खोलीत कसा गेला, बंद होती ती, आणि बंद होती खोलीतून बाहेर कशी आली, तिथं कॅमेरे आहेत ते कॅमेरे द्या म्हणून आम्ही मागणी केली. आज त्या जिथं राहत होती माझी मुलगी ते, आणि ते त्याचे कॅमेरे तपासून मग ती गाडीत नेली का रिक्षात नेली, ड्रायव्हर होता का कुणी, म्हणजे काहीच नाही. मुंडे साहेबासारखं डायरेक्ट ट्रॉलीवर, मग हे काय प्रकार आहे? ट्रॉलीवर डायरेक्ट डेड बॉडी पाहिली आम्ही आमच्या लेकराची. बरं तिथं कुणीही माणूस नाही. आम्ही विनंती केली, आमचे नातेवाईक जे जमले होते ते त्या आरोपीचे एकही नातेवाईक नाही. आम्ही जर आरोपीचे नातेवाईक असले रागावं तर त्यांना बोललो असतो, थांबलो असतो, हे काही विषयच होत नव्हता. आम्हाला कळलं असती सत्यता, सत्यता नाही. आणि माझी मुलगी अशी करणार नाही, मी ठाम सांगतो. त्याच्यामुळं त्या आरोपीला कडक कडक शिक्षा व्हावा, काय तुम्हाला लावता येईल ते करा. जर माझ्या मुलीला न्याय मिळाला तर बाकी महाराष्ट्रभर देशभर काही असं आपले होणार नाही, अशी माझी कळकळीची विनंती. तू मरल, त्यो मरल आणि मग सगळं संपून जाईल. त्यामुळं पप्पा एवढं हे झालंय तर मला राहू दे इथं, मला नका नेऊ किंवा मिटिंग टाकू नका. आणि जर मिटिंग टाकून मला राहायचं तर ते एक अपराधासारखं होतं आणि सगळीकडे चर्चा होती, नातेवाईक भाऊ किंवा असं आहे मग असं आहे. तर ती एक विनंती आहे की तेव्हा आम्हाला माहीत झाल्यावर आम्ही जरा लक्ष द्यायला लागलो, फोन करायला लागलो, ती फोन करायला लागली आणि फोन केल्यानंतर तिने सांगितलं की असं आहे. आणि मी बड्डे होता त्यांचा, त्याला मुद्दाम गेलो की बा यांचं कसं चाललंय. त्यावेळेस सुद्धा मी म्हणलं याला मी वैयक्तिक बोलतो आधी, आणि जर त्याने ऐकलं नाही तर मग नातेवाईक मध्यस्थी माणसं ताईकडं आपण जाऊ, ताईकडं असल्यामुळं. आणि ती म्हणली नाही पप्पा, त्यांनी मला सांगितलं असं तसं.
कधी होता वाढदिवस, कधीची गोष्ट आहे?
3 ऑक्टोबर आणि तोपर्यंत सुद्धा काही नाही. हे डायरेक्ट आम्हाला तोपर्यंत चांगले, पण डायरेक्ट आम्हाला किती 23 तारखेला शनिवारी संध्याकाळी फोन आला. आणि फोन येताना सुद्धा त्याच्यात वेगळा आला. मला बोलले की मामा गौरी सुसाईड करायला लावली. अरे बरं, गौरी सुसाईड म्हणलं काय करायला लागली, सुसाईड म्हणजे काय करायला लागली? म्हणले पॉयझन घ्यायला लागली. म्हणलं मग गौरीला द्या आम्हाला, येऊ सर वाचल, बोलतो तर आम्ही समजून सांगू. मग कट केला, बोलायला द्या म्हणलं. कट केला की लगेच माझ्या मिसेस, आम्ही एका लग्नात होतो माऊली लॉन्सला, तर लगेच 5च मिनिटात तिच्या याच्यावर फोन आला, मामी तुमची मुलगी प्रेतच माझ्या समोर आहे, बघा आता हिने काय केलं. असं जर त्याचं आमचं बी काढा रेकॉर्डिंग. मी तर काय रेकॉर्ड आपल्याला माहीत होतं का असं होईल रेकॉर्डिंग, मी रेकॉर्डिंग वगैरे लावलेलं नाही मोबाईलला. माझी बोललेली तुमचं CDR मध्ये काय येईल ते पहा आणि सत्यता समोर आणावं ही माझी विनंती आहे सगळ्यांना.
या एकूण संपूर्ण प्रकरणाच्या अनुषंगाने मुख्यमंत्री असतील, पंकजाताई असतील, आता काय मागणी असणार आहे कुटुंबाची?
एवढे दोनच नाही, जे जे सत्तेत असतील, विरोधी पक्ष असतील, त्यांना मुली आहेत ना साहेब, एकच मला मुलगी आहे का एवढी, सगळे कुणी ज्यांच्या हातात सत्ता असेल, जर सत्ता तरी.
आपण बघू शकतोय, माझी मुलगी आत्महत्या करणारी नाही, माझ्या मुलीला न्याय द्या अशी मागणी आता अशोक पालवे यांनी केलेली आहे. SIT brain mapping narco कोणतीही टेस्ट करा पण न्याय द्या अशी मागणी अशोक पालवे यांनी केलेली आहे. मदत करणारे आरोपी आहेत ते सध्या मोकाटच असल्याचा आरोप सुद्धा त्यांच्याकडून केला जातोय आणि हाणामारीत गौरीचा मृत्यू झाला असंही अशोक पालवे यांचं म्हणणं आणि त्यामुळे माझ्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे अशीही मागणी त्यांच्याकडून करण्यात आली आहे.